सार्वजनिक गणेश महोत्सव दोन हजार पंचवीस. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनास अनुसरून शहरातील सर्व गणेश मंडळांनी डी जे मुक्त श्री गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहामध्ये लोहा शहरामध्ये संपन्न झाली. अतिशय पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात शहरात अनंत चतुर्थी सुनेगाव तलाव येथे संपन्न झाली. गुलालांची उधळण करत, हलगीच्या तालावर नाचत अनेक भक्तमंडळ या ठिकाणी सुनेगाव तलाव येथे आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी हजर झाले.
नमस्कार मित्रांनो, आज अ, अनंत चतुर्दशी निमित्त लोहा येथील सुनेगावच्या तळ्यामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या आनंदामध्ये सर्व गणेश बांधव गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी येत आहेत. अतिशय कडक बंदोबस्तामध्ये पोलीस बांधवांनी आमच्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि गव्हर्नमेंटच्या सांगणाऱ्या निर्देशानुसार इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणपूरक गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आपल्या लोह्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय शेख साहेब यांनी अतिशय चोख बंदोबस्त केलेला आहे. आणि निश्चितच अ, सर्व मुलांना आणि थोर मोठ्यांना गणपती बाप्पाच्या विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि दुःखहर्ता बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी सर्व समाज बांधव, अ, नगर परिषदचे अ, ऑफिस सुपरिटेंडेंट उलेवाड साहेब, आपले मित्र देवकते सर, या ठिकाणी मांद्रमे सर, कोंडाप्पा स्वामी, आदरणीय पोलीस निरीक्षक साहेब शेख साहेब अतिशय सुंदररित्या यांनी आमचं या ठिकाणी मार्गदर्शन करून आम्हाला गणपती बाप्पाच्या भावपूर्ण अशा निरोपासंबंधी माहिती दिली. धन्यवाद.